मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून सरकारने या योजनेचा चौथा जीआर काढलेला आहे. त्या जीआरमध्ये काय आहे ते आपण समजून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, काय आहे त्या जीआरमध्ये पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक 25 जुलै 24 रोजी हा जीआर काढण्यात आलेला आहे. याबद्दलच्या प्रस्तावना या प्रकारे आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासनाचा निर्णय या प्रकारे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. नंबर 1, सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुका वार्डस्तरीय अशासकीय सदस्यांची समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जिल्हाधिकारी यांनी गठीत करावी. सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक जिल्हाधिकारी यांच्या आवश्यकतेनुसार करावी. तसेच सदर समितीमध्ये 3 सदस्य असतील, त्यापैकी एक सदस्य अध्यक्ष राहतील. सदस्य समितीच्या अध्यक्षाची व इतर 2 अशासकीय सदस्यांची निवड सदर जिल्ह्यांच्या पालकमंत्री यांच्यामार्फत करण्यात येईल. सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रातील लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचा अधिकार असतील. नंबर 2, तालुका वार्डस्तरीय समितीतील प्रशासकीय सदस्य वगळून उर्वरित शासकीय सदस्यांची समिती प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहतील. तसेच जिल्हाधिकारी यांच्या सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार शासकीय सदस्यांमध्ये बदल करता येईल. या समितीने जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जाची तपासणी करावी व संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. त्रुटीपूर्तता अभावी अपात्र ठरलेल्या अर्जदार महिलांची यादी संबंधितांच्या त्रुटीपूर्ततेसाठी पाठविण्यात यावी. नंबर 3, जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुका वार्ड स्तरावरील प्राप्त झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या पात्रता याद्यांचे विधानसभा क्षेत्रनिहाय वर्गीकरण करून संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या अंतिम निर्णयासाठी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीमध्ये मान्यतेसाठी सादर करण्यात यावा. नंबर 4, जिल्हाधिकारी यांच्याकडून विधानसभा क्षेत्रनिहाय प्राप्त झालेल्या संभाव्य पात्र महिला लाभार्थ्यांची यादी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीमध्ये अंतिम करावी. तदनंतर सदर अंतिम करण्यात आलेल्या यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावी. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या यंत्रणेद्वारे अंतिम पात्र महिला लाभार्थ्यांची नोंद प्रणालीवर करावी. तदनंतर जिल्ह्यातील पात्र महिला लाभार्थ्यांची यादी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना सादर करण्यात यावी. नंबर 5, अपात्र झालेल्या लाभार्थ्यांनी त्रुटी पूर्तता केल्यानंतर त्यांच्या पात्रतेबाबत निर्णय वरील कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्ध, प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी तपासणी करणे, तांत्रिक अडचणी निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका, वार्ड, जिल्हास्तरीय अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागविण्यासाठी संदर्भ 1च्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतिम मिळणार एकूण किमान 3% प्रमाणे प्राप्त होणाऱ्या एकूण निधीमधून 1% पर्यंतचा निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यात मान्यता देण्यात येत आहे. सदर मान्यता केवळ सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी राहील. तर सदर शासन निर्णय दिनांक 23/7/2024 रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर हे होते मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा सरकारने काढलेला चौथा जीआर. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र मित्रांनो.